नमस्कार, मी माधुरी कुमकर, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रामध्ये सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरण प्रचंड गाजतंय, त्यामुळे बीड जिल्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. इतर आरोपींसह या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याच्यावर देखील मकोका लावावा अशी मागणी केली जाते. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याने मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. त्यामुळे या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु आतापर्यंत अनेक दिग्गज नेत्यांना आरोपांनंतर आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागलाय. महाराष्ट्रात आतापर्यंत 11 दिग्गज मुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्र्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागलाय. हे मंत्री नेमके कोणते आणि त्यांना कोणत्या आरोपाखाली आपलं पद सोडावं लागलं होतं हे आपण TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्टमधून पाहणार आहोत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री AR Antule यांना कथित सिमेंट घोटाळ्याप्रकरणी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. AR Antule यांच्या कार्यकाळात 80च्या दशकात घडलेला सगळ्यात मोठा घोटाळा म्हणून सिमेंट घोटाळ्याकडे पाहिलं जातं, ज्यामध्ये थेट मुख्यमंत्र्यांवरच गंभीर आरोप झाले होते आणि या घोटाळ्यात मुंबई उच्च न्यायालयाने अंतुले यांना दोषी ठरवलं होतं. त्यामुळे त्यांना आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. 17 वर्षांच्या दीर्घ कायदेशीर लढ्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने अंतुले यांची निर्दोष मुक्तता केली होती. मात्र त्यांच्यावरील घोटाळ्याचा डाग शेवटपर्यंत कायम राहिला. 1985 मध्ये शिवाजीराव पाटील निलंगेकर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री म्हणून त्यांचा कार्यकाळ फक्त 9 महिन्यांचा होता. आपल्या मुलीला वैद्यकीय प्रवेश परीक्षेत MDच्या प्रवेशासाठी 2 गुण वाढवल्याच्या आरोपामुळे ते अडचणीत आले होते. विरोधकांनी या मुद्द्यावरून घेरत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. हे प्रकरण न्यायालयात गेलं. न्यायालयाने देखील त्यांच्यावर ताशेरे ओढले. परिणामी त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. मार्च 1995 मध्ये शिवसेना आणि भाजप युतीची सत्ता आल्यावर मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. 1995 ते 1999 या काळात ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांना आपल्या मुख्यमंत्री पदाची कारकीर्द पूर्ण करता आली नाही. शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांची कारकीर्द ऐन भरात होती. पण 1999 मध्ये त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. पुण्यातील एका भूखंडावरून त्यांच्यावर आरोप झाले. भूखंडावरून विरोधकांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवल्यावर थेट बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना राजीनामा द्या असा आदेश दिल्यावर त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना 26/11च्या हल्ल्यानंतर ताज हॉटेलमध्ये दिग्दर्शक रामगोपाल वर्मा यांना नेणं भोवलं होतं, त्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. अशोक चव्हाण यांनी आदर्श घोटाळा प्रकरणात झालेल्या आरोपांनंतर आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. RR पाटलांनीही दहशतवादी हल्ल्यानंतर बडे बडे शहरों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है असं वक्तव्य केल्यानंतर गोंधळ सुरू झाला होता. त्यामुळे त्यांना आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता.
ajitpawar यांच्यावर सिंचन घोटाळ्यात आरोप झाल्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. एकनाथ खडसे यांनी भूखंड घोटाळा प्रकरणामध्ये आरोप झाल्यानंतर आपल्या महसूल मंत्री पदाचा राजीनामा दिला होता. अनिल देशमुख हे गृहमंत्री असताना 100 कोटींच्या वसुलीचे आरोप झाल्यानंतर त्यांना सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. संजय राठोड यांना एका तरुणीच्या आत्महत्या प्रकरणात आरोप झाल्यानंतर आपल्या वनमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तर छगन भुजबळ यांनी तेलगी घोटाळा प्रकरण समोर आल्यानंतर नैतिकतेतून राजीनामा दिला होता, तेव्हा ते राज्याचे उपमुख्यमंत्री होते. अशा या 11 दिग्गज नेत्यांना विरोधकांकडून झालेल्या आरोपांनंतर आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.